नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आहे आपण ड्रॅगन फ्रूट या शेतामध्ये. आज आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत ड्रॅगन फ्रूट या पूर्ण शेतीबद्दल. सर्वात अगोदर शेतकऱ्यांना पहिला अगोदर बेड टाकून घ्यावं लागते. त्यानंतर असे पोल लावावे लागतात. पोल जर बघितलं तुम्ही, असं 8 फूट या अंतरावरती पोल लावलेले आहे. त्या पोलला अशी पट्टी लावलेली आहे, पट्टीला तारी लावली जाते आणि जवळपास 2 फूट अंतरावरती ड्रॅगन फ्रूट लावलेले आहे. बेडच्या एका साईडला एक झाड, दुसऱ्या साईडला एक झाड असे त्याची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता की जर ह्या फळाला जर तारीचा किंवा दोरी बांधून जर तारीचा सपोर्ट दिला नाही तर हे झाड खाली पडू शकतात. म्हणून याला पोल लावले जातात, पोलला तारी लावली जाते आणि ह्या तारीच्या आणि पोलच्या सहाय्याने ह्या झाडाला सुतळीनं बांधून वरती त्याला सपोर्ट देऊन त्याच्यावरती असा छत बनवलं जातं. त्या छताला जे त्याचे जे पानं या साईडला त्या साईडला दोन्ही साईडला त्याचे पानं पडतात आणि त्याला फळं लागतात. याला सपोर्ट लागतो. सपोर्ट असल्यानंतरच झाड वरती जाते. डायरेक्ट झाड असं वरती जाणार नाही. जर याला सपोर्ट नसेल तर हे झाड जमिनीवरती पडून जाईल आणि ते फळ येणार नाही. ड्रॅगन फ्रूटच्या भरपूर शेतीमध्ये तुम्ही बघितलं की पोल असतो, पोलच्या वरती एक रिंग असते आणि एक दोरीच्या सहाय्याने एक झाडाला वरती नेलं जातं आणि जे रिंग असते त्या रिंगच्या मधनं त्याची पानं बाजूला टाकले जातात. पण इथं तुम्ही बघू शकता, इथं त्या प्रकारे पोल लावलेले नाही आहे. जस्ट पोल आहे, पोलला तारी लावलेली आहे. मला असं वाटतंय की जसं मी एखाद्या गार्डनमध्ये फिरायला आलेलो आहे, जसं आपण ड्रॅगन फ्रूटच्या शेतामध्ये आहे. इतका मस्त नजारा, छान सुंदर बघायलाही खूप छान वाटतं. शेतकरी मित्रांनो, लागवड करत असताना सर्वात सुरुवातीला दोन्ही साईडला असं बेड टाकावं लागतात. बेड टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती झाडाची लागवड होते. आणि पाण्याची सुविधा जर बघितलं तुम्ही, त्याला ड्रिपिंग पद्धत आहे आणि जे ड्रीप लावलेले आहे ते थोडं जमिनीच्या वरती अर्धा फूट हाईटवरती आहे, कारण की दर 6 महिन्याला हे जे बेडला आणखी भर द्यावं लागते. भर दिल्यानंतर काय होऊ शकतं की जे ड्रीप आहे ते म्हणजे मातीखाली दबू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी बहुतेक हे अर्धा फूट वरती अंतरावरती घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ड्रॅगन फ्रूटच्या शेतामध्ये आहे, पण मी तुम्हाला कोणत्या प्रकारची ग्वाही देणार नाही की या शेतीमधनं कमाई किती आहे. तुम्ही स्वतः याच्याबद्दल माहिती घ्या आणि तुम्हीच शहानिशा करून तुम्ही ठरवा की आपल्या ड्रॅगन फ्रूटची शेती लावायची का नाही. जस्ट मी तुम्हाला शेती दाखवतो आहे, शेतकऱ्यांनी लागवड कशी केलेली आहे, पोल कशी लावलेली आहे, तारी कशी लावलेली आहे, याला पाण्याची सुविधा कोणत्या प्रकारे दिलेली आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. मी जस्ट तुम्हाला आढावा म्हणून या शेतीमध्ये घेऊन आलेलो आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही बघायचं आहे की याच्यामध्ये उत्पन्न आहे का, आपण किती मेहनत करू शकतो. भरपूर शेतकरी याच्यातनं चांगला पैसा पण कमावतात आणि बरेच शेतकरी बघितलं त्याच्यामध्ये खूप नुकसान पण झेलतात. पण ती गोष्ट ती शहानिशा तुम्ही करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ठरवायचं आहे की ड्रॅगन फ्रूट ही शेती करायची आहे की नाही. जस्ट मी तुम्हाला सांगायचो की याच्यामधनं फायदा भरपूर आहे, तुम्हाला खूप चांगला बेनिफिट होऊ शकतो आणि बरेच शेतकरी त्या पाहिजे तेवढी त्याच्यात मेहनत करत नाही, त्याच्यामुळं त्यांना लॉस पत्करावा लागतो.
येणाऱ्या काळात मी ड्रॅगन फ्रूटची पूर्ण माहिती तुमच्यासाठी पूर्ण घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.